उपस्थित आदरणीय माजी आमदार काकासाहेब परांडे, माजी आमदार ॲडव्होकेट अशोक बापू पवार, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष प्रदीपदादा कंद, तालुका अध्यक्ष रवी बापू काळे, सर्व मान्यवर, आमच्या सुजाता भाभी असतील, सगळेजण. कारण वेळेअभावी खरोखर जसं रवी बापूंनी सांगितलं त्याप्रमाणे 3.5 तास उशिरा चाललाय दौरा. आणि कौतुकाची गोष्ट ही तुमच्या सगळ्यांसाठी ही आहे की हा जो उशीर आहे हा उशीर कुठल्या नियोजनात कमतरता म्हणून नाही, तर हा उशीर हा मायबाप जनतेच्या उदंड उदंड प्रतिसादामुळे उशीर होतोय. ही खरोखर अभिमानाची आणि कौतुकाची बाब आहे. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना फक्त एवढंच सांगायला आलोय, तुमचा आहे तुमचाच राहीन. आदरणीय पवार साहेबांनी एका शेतकरी कुटुंबातल्या माझ्यासारख्या एका तरुणाला ही संधी दिलेली आहे आणि या संधीचं सोनं करण्यासाठी जीवाचं रान करीन हा शब्द तुम्हाला देण्यासाठी आलेलो आहे. त्यामुळे 29 तारखेला मतदानाच्या दिवशी फक्त घड्याळ दिसू द्या, घड्याळाच्या चिन्हासमोरचं बटण दाबून आदरणीय पवार साहेबांचे हात दिल्लीत तुम्ही सगळेजण बळकट कराल अशी तुम्हा सर्व निमगाव म्हाळुंगेवासियांच्या वतीनं तुमच्याकडून ही अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर एक नेता हा सुशिक्षित असावा असं सर्वांनाच वाटतं, तरुण तडफदार व्यक्तिमत्व असावं तरच पुढे कार्य होतं आणि जुन्या नव्या पिढीला घेऊन हे कार्य होतं असं जर जेव्हा वाटतं तर हे सर्व गुण डॉक्टरांमध्ये आपल्याला दिसून येतात. आणि त्यांच्याबद्दल एक छोटासा प्रसंग सांगायचा झाला तर जात पात किंवा विरोधी पक्षाची टीका वगैरे चालू असताना डॉक्टर अमोल कोल्हे म्हणतात की जेव्हा एखादी छोटी रेष असते तेव्हा ती पुसण्यापेक्षा त्याच्या शेजारी आपली मोठी रेष आपण काढली तर अर्थातच त्याचं अस्तित्व कमी होतं. म्हणजे इतरांवर टीका न करता कोण काय करतंय, कोणाला काय करायचंय आणि कोणी काय केलंय याच्यापेक्षा आपल्याला काय करायचंय हे त्यांचे ध्येय अगदी सरळ आहे. आणि जेव्हा अशा ध्येयाचा नेता पुढे येतो तेव्हा समाजाला त्यांना सांगावं लागत नाही की तुम्ही हे काम करा ते काम करा, कारण त्यांचं ध्येयच काम करण्यासाठी असतं. आणि त्यांनी आजपर्यंत जो जो पेशा अंगीकारलाय, डॉक्टर म्हणून म्हणा किंवा अभिनेते म्हणून म्हणा, तर हा सगळा लोकांना आनंद देण्यासाठी, त्यांचे प्रश्न समजून घेण्यासाठी. आणि जातपातीच्या बाबतीत ते म्हणतात की कोण व्यक्ती कुठल्या जाती जन्माला यायचा हे काही कोण व्यक्ती ठरवत नसतो. त्याच्यामुळे जेव्हा एक नेता समाजाकडे समान दृष्टिकोनातून पाहतो तेव्हाच तो समाजाच्या सर्व गरजा, सर्व व्यथा पूर्ण करू शकतो, सोडवू शकतो. म्हणून मला तरी असं वाटतं की येत्या 29 एप्रिलला जे मतदान आहे, जी निवडणूक आहे, त्याच्यासाठी त्यांना आपण मतदान करून त्यांच्या भविष्याच्या वाटचालीसाठी आपण आपला हातभार लावावा. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा.